या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं मला सेवेची संधी दिली. जनतेचा आशीर्वाद स्वीकारून त्यांच्या प्रश्नांसाठी संसदेत संघर्ष केला. जिथे संसदेनं बंधन घातलं तिथे थेट रस्त्यावर उतरून लढा दिला. शिवशंभू विचारांचा आदर्श ठेवत सत्ता नाकारून मतदारांनी दिलेला आशीर्वाद व नेतृत्वावरील निष्ठेला सर्वोच्च प्राधान्य दिलं. या पार्श्वभूमीवर कर्तव्यपूर्तीचं समाधान देणारा तसेच जबाबदारीची जाणीव करून देणारा हा पुरस्कार मी शिरूर लोकसभा मतदारसंघातील असं मत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केलंय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, शिरूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.